दीपज्योती परब्रह्म दीप जनार्दन दीपो हर तुमे पापम नमस्तुते। कहाणी दिव्यांच्या अवसेची ऐका दीपकांनो तुमची कहाणी आठ पाठ नवर होत तिथे एक राजा होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगच आळ आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी हिची फजिती झाली झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावी ते स्वतः लावावे खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या औसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाचा घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हदभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावाच्या राजाचा घरचा दिवा त्याची एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उगा चाळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची सोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी तिची फजिती झाली दिरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथे असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली तो घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तिला मेना पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुखत त्यारी दिली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण